गोपाल मारो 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 चंद्र मारो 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 आम्हाला दिलेली वेळ संपलेली आता इथून जे इथून पेक्षा सुरुवातीपासूनच आहे त्यानंतरची वेळ इकडे याचे बाहुली चालवी सूत्राचे चाले तैसे माते दावी तोले स्वामी तो माता जे इथं आपण बोलतो ना ते आपलं नसतं का आणि चुकून आपलं जर असतं आता मला अजून एक मी थोडक्यात एकच